पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज बलिदान मास निमित्ताने धर्मवीर चौक गडहिंग्लज येथे आज महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात जवळपास शेकडो नागरिकांनी रक्तदान केले. तसेच सायंकाळी श्री संभाजी महाराज यांच्या जीवनावर व्याख्यानाचे आयोजन केले आहे. या व्याख्यानाचे प्रमुख व्याख्याते हे श्री सुनील बापू लाड आहेत. तर सायंकाळी ठीक 5 वाजता या व्याख्यानाचे आयोजन केले आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी यात सहभाग घ्यावे असे आवाहन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गडहिंग्लज यांच्या वतीने कोल्हापूर लाईव्हच्या माध्यमातून केले.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज बलिदान मास पकडल्या गेल्या क्षणापासून संभाजी महाराजांच्यावरती अन्यन्वित अत्याचार झाले आणि फाल्गुन शुद्ध प्रतिपदेपासून फाल्गुन वद्य अमावस्येपर्यंत संभाजी महाराजांच्यावरती अनेक अत्याचार झाले आणि शेवटी देहाचे टाचेपासून टाळूपर्यंत देहाचे तुकडे तुकडे करून संभाजी महाराजांना मारण्यात आले. संभाजी महाराजांचं बलिदान हे धर्मासाठी होतं, म्हणून त्यांना धर्मवीर म्हटलं जातं. संभाजी महाराजांनी धर्म सोडला नाही, प्राणासाठी मुस्लिम धर्म स्वीकारला नाही. याच्यासाठी हे बलिदान मास आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या प्रेरणेने आपण हे दरवर्षी या ठिकाणी संभाजी महाराज बलिदान मास पाळतो आणि यावर्षी या बलिदान मास दिनानिमित्त एक धर्म कर्तव्य म्हणून रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलं होतं. जवळजवळ 60-70 लोकांनी या ठिकाणी रक्तदान करून धर्मवीर म्हणून त्यांना पत्र देण्यात आलं. त्याचबरोबर आज संध्याकाळी आदरणीय सुनील बापू लाड, जे भिडे गुरुजींच्या प्रमाणेच विरक्त जीवन जगत आहेत आणि अशा धारकरी आणि भक्तिगंगा आणि शक्तिगंगा अशा दोन्ही प्रवाहात काम करणारे आदरणीय सुनील बापू लाड यांचं प्रखर व्याख्यान आज संध्याकाळी या ठिकाणी होत आहे. तरी गडहिंग्लजमधील तमाम हिंदू बांधवांना कळकळीची विनंती आहे की आज संध्याकाळी आपण नक्की या व्याख्यानासाठी उपस्थित राहावं. संध्याकाळी 5 वाजता धर्मवीर संभाजी महाराज चौक, आझाद रोड, गडहिंग्लज या ठिकाणी.